TBP news, आवाज तुमचा, साथ आमची.
हवेली तालुक्यातील होळकरवाडी येथील झांबरे पाटील कुटुंबातील राणी बाबुराव झांबरे पाटील यांच्याकडे आज मंगळागौरीचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात आणि थाटामाटात साजरा करण्यात आला. यावेळी मंगळागौर साजरा करताना देवीला विविध प्रकारचे मिष्टान्नाचा पदार्थ नैवेद्य म्हणून करण्यात आले होते. तसेच होळकरवाडी गावातील अनेक महिलांनी या कार्यक्रमाच्या निमित्त आमंत्रित करण्यात आले होते. यावेळी उपस्थित महिलांना सुवासीन वाण म्हणून राणी बाबुराव झांबरे पाटील यांच्याकडून भेटवस्तू देत सन्मान करण्यात आला. यावेळी गौरी गणपती समोर शंभू महादेवाची पिंड ठेवून पूजा करण्यात आली. तसेच जेजुरीच्या खंडेरायाच्या जागरण गोंधळाचा देखावा करून धार्मिकता जपण्याचा प्रयत्न झांबरे पाटील कुटुंबियांनी केल्याचं यावेळी दिसून येत होतं. यावेळी गौरी गणपती समोर शंभू महादेवाची पिंड ठेवून पूजा करण्यात आली. तसेच जेजुरीच्या खंडेरायाचा जागरण गोंधळाचा देखावा करून धार्मिकता जपण्याचा प्रयत्न झांबरे पाटील कुटुंबियांनी केल्याचं यावेळी दिसून येत होतं. सलग 8 वर्ष अविरतपणे मंगळागौर कार्यक्रम राणी बाबूराव झांबरे पाटील करत असून प्रत्येक वर्षी वेगवेगळी सजावट आणि पारंपरिक आणि धार्मिक देखावे करत गौरी गणपतीचा सण झांबरे पाटील कुटुंब मनोभावे साजरा करत आहे.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच TBP news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.